रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, दिवसभर वेगवेगळ्या राजकीय घडामोडी घडत होत्या आणि मी माझ्या शेताच्या कामामध्ये बिझी होतो आणि अशामध्येच आमदार ganpat gaikwad यांनी केलेल्या फायरिंगची बातमी ऐकली, परंतु शेतीच्या कामामध्ये गुंतलेलो असल्यामुळे मला यावर भाष्य करण्यामध्ये उशीर झाला. आणि ही बातमी पाहत असताना वेगवेगळ्या राजकीय नेत्यांचे स्टेटमेंट मी पाहत होतो, वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया पाहत होतो, नेमकं प्रकरण काय हे जाणून घेत होतो. आणि जेव्हा हे प्रकरण जाणून घेतलं तेव्हा लक्षात आलं तर हे प्रकरण गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सर्वत्र सुरू आहे. वादाची जागा, त्या जागेवरून भांडणं, दोन गट, जमिनीचे व्यवहार, देणं घेणं, कब्जा, अशा पद्धतीची लाखो प्रकरणे महाराष्ट्रामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहेत. मग ते खेडेगाव असेल, छोटं शहर असेल, मोठं शहर असेल, प्रत्येक ठिकाणी हे प्रकार सुरू आहेत. आणि या सर्वावर माननीय prakash ambedkar साहेबांनी जे स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट इतरांपेक्षा वेगळं होतं आणि अत्यंत महत्त्वाचं होतं. माननीय prakash ambedkar साहेब म्हणाले की जेव्हा अशी घटना होती त्यावेळेस आपण संबंधित मंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी करतो, पण त्यापेक्षा सुद्धा पुढं जाऊन, त्यापेक्षा एक पट नाही, दोन पट नाही, हजार पट पुढं जाऊन यावर रामबाण उपाय माननीय prakash ambedkar साहेबांनी सांगितला आणि त्यांची ती प्रतिक्रिया मला आवडली आणि त्यामुळे मला वाटलं की ती प्रतिक्रिया तुमच्यासोबत शेअर केली पाहिजे. माननीय prakash ambedkar साहेब म्हणाले की जेव्हा अशा घटना होतात परत अशी घटनाच होऊ नये यासाठी उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे अशा जागा संबंधी जे वाद आहेत, जे विवाद आहेत, त्यावर विश्लेषण करणारी, त्यावर एखादा स्पेशल कायदा बनवणारी कमिटी, एखादा आयोग नेमणं गरजेचं आहे. अशा जागा संबंधीचा निकाल कसा तात्काळ लागेल आणि त्यामध्ये जे पीडित आहेत त्या पीडितांना तात्काळ न्याय कसा भेटेल. कारण एखाद्या जागेसंबंधी वाद जर कोर्टामध्ये 25 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष जर चालत असेल, म्हणजे एखाद्याची जागा आहे, उदाहरणार्थ माझी जागा आहे आणि ती जागा माझी जागा असताना, मी मालक असताना जर त्या जागेबाबत मला न्याय भेटण्यासाठी जर 30, 40, 50 वर्ष जर वाया घालवावं लागत असतील तर या देशातील जे सर्वसामान्य लोक आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांचा येथील न्यायव्यवस्थेवर, येथील राज्यघटनेवर विश्वास राहील का? मित्रांनो, अशा घटना मी माझ्या जीवनामध्ये अत्यंत जवळून पाहिलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत, त्यामुळे मला याचा खूप अनुभव आहे. आणि आपल्या देशामध्ये जेवढे काही वाद आहेत ते केवळ आणि केवळ या संपत्तीवरून आहेत हे लक्षात घ्या.
सगळे वाद, सगळे विवाद हे पैशाच्या भोवती हिंडत असतात. आणि मग देशामध्ये जर इतके प्रकरणं असतील, देशामध्ये जर इतकं वैमनस्य असेल, देशामध्ये जर इतका राग असेल, देशामध्ये जर इतका द्वेष असेल, देशामध्ये जर इतकी गटबाजी असेल, देशामध्ये जर इतकी अशांतता असेल, देशामध्ये या घटनावरून अशा प्रकरणामुळे जर एखाद्यावर प्रचंड अन्याय होत असेल, एखाद्यांचा जर येथील राज्यघटनेवरचा जर विश्वास उडत असेल, एखाद्याचा जर येथील न्यायव्यवस्थेवरचा जर विश्वास उडत असेल, तर मित्रांनो अशा प्रकरणाबद्दल काहीतरी वेगळा नवीन कायदा बनवणं गरजेचं आहे, जेणेकरून पीडितांना तात्काळ न्याय मिळेल. याविषयीचं चिंतन होणं गरजेचं आहे, या विषयावर अभ्यास करण्याची गरज आहे, या विषयावर शासनाने एखादा आयोग नेमण्याची गरज आहे. देशभरातील सर्व प्रकरणांचा अभ्यास करून त्या आयोगाने सरकारला रिपोर्ट सादर करून त्यावर विधिमंडळामध्ये, देशातील कायदेमंडळामध्ये अर्थात संसदेमध्ये यावर कायदा बनवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हा कायदा बनवताना वेळेची मर्यादा ठरवणं गरजेचं आहे की एखाद्या व्यक्तीला इतक्या दिवसाच्या आत न्याय हा मिळालाच पाहिजे. उशिरा मिळालेला न्याय हा न्याय नसून अन्याय आहे. आजोबाच्या लहानपणी सुरू झालेला वाद, आजोबा गेले, त्याचे वडील गेले आणि जर त्याच्या नातूच्या हातामध्ये भेटत असेल आणि त्या नातूला सुद्धा त्याची अंमलबजावणी करताना डोकं फोडून घेण्याची जर वेळ येत असेल तर मित्रांनो येथे न्यायव्यवस्था आहे का याचा विचार होणं गरजेचं आहे, याचं चिंतन होणं गरजेचं आहे, यावर चर्चा अपेक्षित आहे. आणि माननीय prakash ambedkar साहेबांची जी भूमिका आहे की अशी परिस्थितीच परत उद्भवू नये यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि माननीय prakash ambedkar साहेबांची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया किती प्रगल्भ आहे हे मला जाणवलं. मित्रांनो, या सर्व बाबतीत त्या आमदार गणपत गायकवाडने काय गोळीबार केला, कोणावर गोळीबार केला, ती जमीन, जमिनीचा वाद, ते पीडित, त्या गणपत गायकवाडाला कोर्टासमोर हजर केलं, या सर्वांचे फुटेज, या सर्वांची माहिती ढीगभराने वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सवर उपलब्ध आहे. त्यामुळे परत परत मी तुम्हाला तीच माहिती देऊन बोर करणार नाही, तर याच्या मुळापाशी घेऊन जाणं हा माझा उद्देश होता. यावर कायमस्वरूपी उपाययोजना काय असेल हे सांगणं गरजेचं होतं. त्यामुळे आजचा व्हिडिओ आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.